मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे, काहून तर आम्हाला देवाभाऊच्या सरकारनं गांजर दिलं आहे, गांजर. आणि हे गांजर असं दिलं का देवाभाऊना प्रचार सर्व फेकणाऱ्या चांगल्या का आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. तीन वेळा बोंबलला देवाभाऊ, एकही वेळा कोरा केला नाही. सोयाबीन खराब झालं, येलो मोझॅक आला आणि येलो मोझॅक आला आणि आमचा पीक विमा एक रुपया भेटत होता तोही काढून घेतला. इतकं बदमाश सरकार आहे. इलेक्शनच्या अगोदर आम्हाला लॉलीपॉप दिला एक रुपयात विम्याचा. आता या विमा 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 जर असेल आणि पावसानं सोयाबीन खराब झालं असेल, कापूस खराब झाला असेल, पीक खराब झाला असेल तर नुकसान भरपाई भेटते, पण व्हायरस आला तर पीक विम्यात नुकसान भरपाईची तरतूद नाही. मग देवाभाऊ झोपून आहे का? तीन वर्ष झाले पिकावर व्हायरस राहिले, सोयाबीन खराब झालं. नरेंद्र मोदींना कापसाचं आयात शुल्क कमी केलं, त्याच्यामुळे कापसाची आयात वाढल आणि ऐन तोंडावर शेतकऱ्याचा कापूस पिकत असताना त्याच्या मालाचे भाव पडल. आठ हजार हमी भाव आहे, शेतकऱ्याला सहा हजार सुद्धा भेटणार नाही. इतकं मोदी सरकार बदमाश आहे. आम्ही रस्त्यावर उतरलाय, आम्हाला कर्जमाफी द्या, आयात शुल्क वीस टक्क्यावर द्या कापसाचं, सोयाबीनची डीओसी बंद करा, शेतकऱ्याला सोयाबीनचे भाव भेटले पाहिजे. मागणी करून राहिला महाराष्ट्रातला शेतकरी.
सोबतच लाडक्या बहिणींची सरकारने फसवणूक केल्याची चर्चा आहे आणि तो रोषही आहे. तर विधानसभेनंतर आता महानगरपालिका.
लाडक्या बहिणीले फसवलं, भावाले फसवलं, शेतकरी तर जवाई आहे देवा भाऊचा. बहिणीले एक नाही, जवाईले एक नाही, आणि पोट्टे लांब लांब हिंडून राहिले भाचे देवा भाऊचे बेरोजगार होऊन. त्याचे लाडका भाऊ स्कीम बंद करून टाकली.